रूपूर कॅम्प येथील मत्स्य उत्पादन केंद्रातील ऐतिहासिक भ्रष्टाचाराचा पर्दाफाश. सिद्धेश्वर धरणाजवळील केंद्र कागदोपत्री सुरू, प्रत्यक्षात घरूनच प्रशासन. प्रतिनिधी ओमप्रकाश शर्मा सह साहेबराव चव्हाण. औंढा नागनाथ तालुक्यातील मौजे रुपूर कॅम्प येथील मच्छी उत्पादन केंद्रात गेल्या अनेक वर्षांपासून चालत असलेल्या ऐतिहासिक भ्रष्टाचाराचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. येथील अधिकारी आणि कर्मचारी हे प्रत्यक्ष कार्यालयात उपस्थित राहण्याऐवजी घरूनच केंद्र चालवत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रशासनाच्या कागदोपत्रांवर केंद्र कार्यरत दाखवले जात असले तरी प्रत्यक्षात कोणतेही उत्पादन होत नसल्याचे स्थानिकांनी सांगितले. संबंधित अधिकारी आणि कर्मचारी महिनोन्महिने कार्यालयात अनुपस्थित राहूनही पगार उचलत आहेत. शासनाच्या विविध योजनांचा कागदोपत्री गैरवापर करत हे अधिकारी शासनाची आणि जनतेची फसवणूक करत आहेत. जनतेच्या पैशांची लूट, सरकारची फसवणूक. या केंद्रात यापूर्वीही अनेक अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत होते, परंतु त्यांचे कार्यकाळही याच पद्धतीने कागदोपत्रीच दिसून येतात. विशेष म्हणजे उत्पादन केंद्राच्या जवळपासही कोणी फिरकत नाही, तरीही या ठिकाणी मच्छी उत्पादन चालू असल्याचा बनाव रचला जातो. शासनाच्या निधीचा गैरवापर करून पगार उचलला जात आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून यामुळे शासनाचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
माझं नाव साहेबराव चव्हाण. मी प्रहार प्रेस रिपोर्टर, तालुका प्रतिनिधी, औंढा नागनाथ. आज आपण आलो आहोत रुपूर कॅम्प येथे सिद्धेश्वर मच्छी केंद्र. तर आपण त्याची अवस्था पाहत आहोत. इथं मच्छी उत्पादन होती आणि इथं त्यांची अवस्था पाहू. हा बघा, करते पण हा सगळं.